लाडक्या बहिणी खुशखबर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी घरी बसून काम करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. महिला भगिनींनो, तुम्हाला जर काम करायचं आहे परंतु घराच्या बाहेर पडता येत नाही, आर्थिक अडचण आहे पण काम मिळत नाही, जर असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे, तुम्ही पाहत आहात, याचाच अर्थ तुम्हाला कामाची गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये जसं माहिती तुम्हाला देत आहे मी, लाडक्या बहिणींसाठी खास चॅनलच्या माध्यमातून काम देण्यात आलेलं आहे. या कामामध्ये काय असणार आहे तर तुम्हाला सरकारमान्य कंपनीकडून कच्चा माल घरी देण्यात येणार आहे आणि कच्च्या मालापासून तुमच्याकडून पक्का तयार माल बनवून घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी योग्य पेमेंट दिलं जाणार आहे. अगदी दिवसातून 4 तास जरी काम केलं तरी 10,000 पगार तुम्ही सहज कमवू शकता. अशा प्रकारचा हा व्यवसाय असणार आहे. करायचा असेल तर काय करायचं आहे, सर्वात अगोदर कमेंट करायचे आहे, मला हे काम हवं आहे म्हणून, मला काम करायचं आहे म्हणून कमेंट करायचे आहे पटकन. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो संपर्क क्रमांक, कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे त्यावरती कॉल करायचा आहे. कामासंदर्भात अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल. जर काम आवडलं तर नक्की जॉईन करा. काम खूप सुंदर आहे, इथं कुठलाही फ्रॉड केला जाणार नाही, तुमच्या कामाचा योग्य मोबदला तुम्हाला मिळणार आहे. चला मग, कुणाकुणाला गरज आहे त्यांनी कमेंट करायचे आहे आणि कॉन्टॅक्ट करायचा आहे नंबरवरती. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे.